संघर्ष करून प्रत्येकजण आपल्या जीवनात आपली स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो, आपली एक वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्यांमध्ये संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला आलाच आहे, पण या संघर्षाशी दोन हात करून जो जीवनामध्ये संयमी भूमिका घेतो आणि काहीतरी वेगळं करू पाहतो, त्याचं यश हे त्याच्या खिशात असतं असं अनेक वेळा बोललं जातं. पण आज ज्या मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत तो मुद्दा संघर्षाशी निगडीत असला, दोन वेगळ्या महिलांशी निगडीत असला तरी त्याचा धागा मात्र दुसरीकडेच कुठेतरी निघतो. कारण आपण चर्चा करतोय pankaja munde आणि pooja khedkar या दोघींची. खरं तर या दोघींची जर आपण पाहिलं म्हणजे I S I P S बनण्यासाठी म्हणजेच एकंदरीत U P S C pass होण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. आजही कित्येक मुलं मुली या संघर्षाच्या वाटेवर दिवस रात्र मेहनत घेत आहे. तसेच काहीतरी मेहनत pankaja munde गेल्या कित्येक वर्षांपासून घेत आहे, पण आता कुठे विधान परिषदेच्या निमित्तानं त्यांच्या पदरात यश मिळालं. पण असं असताना लगेच त्यांच्यावर होणारे आरोप आणि नंतर त्यांचे आणि pooja khedkar यांच्या परिवाराशी असलेले जे काही संबंध, त्यांचे जे काही कनेक्शन, यामुळं राजकीय वर्तुळात किंवा एकंदरीत समाजात जे काही अफवा सुरू झाल्या, ज्या काही बातम्या सुरू झाल्या, त्यामुळे मोठी चर्चा आणि मोठमोठे निकष लावले जात आहेत, तर्कवितर्क विणले जात आहेत. या सगळ्यांमध्ये नेमकं काय कनेक्शन होतं किंवा pankaja munde या ह्या आता ॲक्शन मोडमध्ये येणार म्हणजे नेमकं काय करणार, मुळात हा प्रश्नच उपस्थित कसा झाला, मुळात pooja khedkar यांच्याशी त्यांचं नाव कसं जोडलं गेलं आणि pankaja munde यांची नेमकी पुढची खेळी काय असणार आहे, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Bhumiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आता जेव्हा आपण अनेक म्हणजे गेल्या काही दिवसांपासून पाहतोय की महाराष्ट्रात pooja khedkar नाव मोठं प्रचलित झालंय, मोठं प्रसिद्धीला आलंय आणि हे प्रसिद्धीला आलेलं नाव अनेक कांगोरे घेऊन येतंय, अनेक वेगवेगळ्या गोष्टी, विलक्षण आश्चर्यकारक गोष्टी पुढे घेऊन येत आहे आणि या सगळ्यांमध्ये pankaja munde यांचंही नाव कुठे ना कुठे मध्ये आलेलं दिसतंय. आता यामध्ये काय कसं झालंय तर एकंदरीत जर त्यांचं आपण खेडकर घराणं जर पाहिलं तर खेडकर घराणं म्हणजे pooja khedkar यांचे काका जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी होते असं बोललं जातं. सोबत दुसरीकडे जेव्हा लोकसभेची उमेदवारी मिळण्याचे संकेत होते तेव्हा pankaja munde यांना तिकीट मिळावं यासाठी देवीला मुकुट अर्पण केला pooja khedkar यांच्या वडिलांनी, अशी चर्चा आहे. दुसरीकडे जर त्यांचं एक संस्थान आहे, संस्थानाचा जर विचार केला तर जवळपास बारा लाखाचा धनादेश पंकजा मुंडेंकडे सोपवण्यात आला असंही बोलण्यात आलं. या सगळ्यांमध्ये जे काही आत्ता आत्ता शांततेमध्ये नाव आलं होतं pankaja munde यांचं, ज्या असं वाटत होतं की त्यांच्या मार्गातला संघर्ष कुठेतरी बाजूला सारला गेला आणि शेवटी ते आमदार झाल्या, पण तसं झालं नाही. नंतर अनेक तर्क वितर्क किंवा अफवा म्हणा, या सगळ्यांमध्ये त्यांचं जे एकंदरीत कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. असं असताना pankaja munde यांनी घेतलेली आताची भूमिका अत्यंत समर्पक, योग्य आणि धाडशीची वाटावी अशी त्यांनी भूमिका घेतली आहे आणि ह्या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळायला लागलंय. कारण त्यांनी आत्ता सांगितलेले जर आपण मुद्दे पाहिले तर त्यांनी अशा प्रकारचे मुद्दे सांगितले की मा-, मी ज्या पद्धतीनं आता निवडून आले ते बहुतेक लोकांना पचत नसेल किंवा कोणी कोणती तरी यंत्रणा या पाठीमागं असू शकते, तेव्हाच असं सगळं हो झालंय. कारण प्रसार माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या बातम्या येणं, त्यांच्यावर त्या प्रकारचे आरोप होणं हे दुर्दैवी आहे असं म्हणण्याचा त्यांचा रोख होता. जर एका पैशाचाही व्यवहार असेल तर दाखवून द्या अशी त्यांनी ठाम भूमिका घेतली. सोबतच त्यांनी अगोदरच्या जे काही त्यांचं लोकसभेचा प्रवास असेल किंवा त्यांच्यावर कारखान्यावरचं जे काही कर्ज असेल या सगळ्यांबाबत बोलताना त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे आणि त्यातून त्या कशा, अ, जात आहे हे सगळं त्यांनी, अ, समोर मांडलंय. म्हणजे एकंदरीत असा प्रश्न निर्माण होतो की अशा पद्धतीतही, अ, इतक्या संघर्षाच्या मार्गातही त्यांनी कोणतीही रक्कम त्यांच्याकडून घेतलेली नाही, कोणताही धनादेश त्यांच्याकडून घेतलेला नाही. जे काही संस्थान आहे, संस्थानाला जी काही धनादेश किंवा रक्कम दिली जाते ती वेगळ्या माध्यमातून दिली जाते किंवा ते त्याचं सगळं लीगल प्रोसेस अवेलेबल असतं. पण या सगळ्यामध्ये आताचं जे प्रकरण पाहिलं तर त्यामध्ये असं काही दिसून येत नाही आणि याचाच मुद्दा pankaja munde यांनी उपस्थित केला आहे. सोबतच हे सगळं करण्यामागे, टी व्हीवर बातम्या येण्यापाठीमागे काहीतरी षडयंत्र असावं अशी एक शक्यता आहे, कारण की कोणताही सपोर्ट जर नसेल तर असं करणं अवघड आहे असंही म्हणण्याचा रोख त्यांच्याकडे आला आहे. पण आता इथून पुढं जर प्रसार माध्यमांनी अशी भूमिका घेतली किंवा कोणतेही, अ, बातमीची पूर्तता सत्यता तपासली नाही आणि तशीच बातमी दिली आणि त्यातून त्यांच्या कॅरेक्टरवर कुठेतरी आक्षेप जर बसला तर निश्चितच आगामी काळात म्हणा किंवा काही दिवसात त्या कठोर कारवाईची भूमिका घेऊ शकतात चॅनल्सवर किंवा प्रसारमाध्यमांवर. आता ही जी त्यांची, अ, आताची जी भूमिका आहे ती जर पाहिली तर येणाऱ्या काळात जर हे जर बातम्या थांबल्या नाही तर निश्चितच बातम्या देणारे जे काही प्रसारमाध्यमं असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची भूमिका pankaja munde यांनी घेतली. त्यामुळे ते आता पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आलंय असं बोललं जातंय. आता खरोखरच pankaja munde यांनी नेमका आता काय भूमिका घेतली पाहिजे, खरोखरच ॲक्शन मोडमध्ये येणं गरजेचं आहे का आणि त्याचा खरोखर परिणाम होऊ शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.